स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय devapur येथील प्राचीन मंदिर बघायला, जे की आहे महादेवाचं मंदिर.
समजलं?
आपल्यासोबत प्रथमेश आणि आरुष पण आहे आज.
बाईकचा आवाज येतो का रे?
येणार की,
बाईक चालू पाहिजे.
चला. आज आपण जाणून घेणार आहोत एक उज्ज्वल ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मंदिराबाबत. हे मंदिर satara जिल्ह्यातील mhaswad शहरातून नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या devapur गावामध्ये आहे. या गावाचा संबंध थेट भारतातील एक प्राचीन इतिहास प्रसिद्ध राजवंशाशी येतो. तो राजवंश म्हणजे राष्ट्रकूट वंश. त्यांची अधिसत्ता प्रामुख्याने महाराष्ट्र व त्यालगतच्या प्रदेशांवर इसवी सन सातशे त्रेपन्न ते नऊशे पंच्याहत्तर या दरम्यान होती. प्रथमेशने नवीन गाडी घेतली, पर्सल एन वन सिक्स्टी. आपण एक काम करत गाडी एक्सचेंज करूयात. गाडीची गाडी चालवूया, चालवली नाही मी, लांब राहिले मेंबर. चला, मला जराशी छोटीच पडत त्या गाडी. ही आपली हिमालय.
हा लगा ऑफ रोड मॉन्स्टर आहे. माझ्या गाडीवर गाडी लय अवघड.
काय म्हणतोय रे आरुष?
चलो.
Off road. मामाच्या घरापासून जवळ आहे मंदिर, एक दीड किलोमीटर असेल. मध्ये एक नदी आहे, man nadi. पावसाळ्यात पाणी असतं फक्त त्या नदीला. उन्हाळ्यात हा तसं बघायला गेलं तर हा सगळा दुष्काळी भाग आहे.
जमतंय का त्यावर?
हा, जमतंय जमतंय.
ती पळवायला जमत नाही.
काय झालं ना जमायला?
आदळती गाडी, ती एकदम स्मूथ जाते.
Off road, off road. सर्वात प्राचीन ज्ञात राष्ट्रकूट घराणे कुंतल देशात कृष्णा नदीच्या खोऱ्यात राज्य करीत होते. त्याचा मूळ पुरुष मानांक हा होय. याने आपल्या नावावरून मानपूर नामक नगर स्थापून तेथे आपली राजधानी केली होती. हे मानपूर satara जिल्ह्याच्या मान तालुक्याचे मान असावे. हे मानपूर नगर सध्याच्या राजेवाडी तलावाच्या पाणलोटात स्थिरावलेले आहे. मानांक राजाचा पुत्र देवराज आणि याच देवराज राजाच्या नावावरून devapur हे नाव गावाला मिळाले, असे ऐतिहासिक संदर्भ देऊन देवापूरच्या नावामागची कहाणी सांगितली जाते. बापरे, उन्हाळ्यात पाणी, ते पण पाईपनं दंडानं सोडायला चाललंय म्हटल्यावर. हा जो भाग दिसतोय तुम्ही आज बघताय, आपण ज्या रोडने चाललोय, हा राजेवाडीच्या तलावाचा भाग आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी नाहीये, ज्यावेळेस तलाव गच्च भरतोय तेव्हा हा सगळा भाग पाण्याखाली गेलेला असतो. ज्यावेळेस तलावात पाणी नसेल त्यावेळेस इथं लोक ज्वारी बाजरी करतात तळ्याच्या रानात, बिना पाण्याचं सगळं, आणि येतं पण चांगलं ते, काय विषय नाही. Traffic jam, traffic jam.
इथं समोरच नदी आहे आता, man nadi, आणि नदी क्रॉस करून पुढे गेलं की आपल्याला मंदिर बघायला मिळतं. काट बघून चालव रे. देवापूरच्या तलावात गाडी चालवायची म्हणजे पंक्चर होण्याची शंभर टक्के गॅरंटी असते, कारण की इथं चिल्लारीचे भरपूर काटे आहेत आणि चिल्लारीचा काटा टायरला लागला की पंक्चर झाले म्हणून समजा. त्यामुळं गाडी बघून चालवायला लागते. आणि आली man nadi, कोरडी नदी, नो पाणी. मानांक राजाचे कुंतल राज्य हे सध्याच्या सोलापूर, satara, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात पसरलेले होते. मानपूरमध्ये या राजाची बावीस बिघ्यांची व बावीस पुरुष उंच अशी बळकट गढी होती. आतमध्ये मोठे वाडे होते. गढीभोवती खंदक होता आणि याच खंदकामधून मान नदीचे पाणी खेळवले होते. मानपूरपासून दोन मैलांवर महादेवाचे मंदिर होते. तेच हे मंदिर, जे आजही अस्तित्वात आहे. राणी व्हिक्टोरियाने बांधलेले या राजेवाडी तलावात अजून किती अवशेष असतील हे कधी उत्खनन झाले तर समजेल.
हे आहे देवापूरचं माळ. बिगा म्हणते ते, बिगा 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 आहे बिगा. पुढं ही जी शेत जमीन आहे त्याला बिगा म्हणतात. पलीकडचं जे राजेवाडीचं तळ आहे त्याचं सगळं मुरलेलं पाणी त्या शेततळ्यांना भेटतं.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
दरवाज्यातून आत एंट्री केले केल्या आपण पहिल्या गाभाऱ्यात येतो. याच्यामध्ये इथे एक छोटस कशाच तरी मूर्ती आहे, मला नक्की माहित नाही काय आहे. आणि हे तुम्ही दगडामध्ये कोरलेले खांब वगैरे बघू शकताय.
पहिल्या गाभाऱ्यातून एंट्री आत केल्या केल्या आपल्याला भला मोठा नंदी बघायला मिळतो. एकदम रेखीव असा दगडात कोरलेला हा नंदी आहे. याच्यावरती केलेलं रेखीव काम बघा, झूल वगैरे घातलेली दिसते आपल्याला. मंदिराचा समोरचा भाग शिखर आपल्याला पूर्ण दिसत नाही, पाठीमागून बघितलं की दिसेल. चला मंदिरात जाऊयात. हर हर महादेव. मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला शंभू महादेवाची पिंड बघायला मिळते. देव बाप्पाला ठेवलेलं असतं. पाया पड चला. हर हर महादेव म्हण, हर हर महादेव म्हण. हा गडी लाजायला लागला. हा बघ बघ मग मग पोळं बघ. मंदिराचा गाभारा बघूयात आपण. गाभाऱ्यामध्ये पण देव आहेत वेगवेगळे. प्राचीन मंदिर आहे भरपूर.
केवढं मोठं मंदिर आहे.
नागाची मूर्ती बघ, दिसली का?
हम्म पाय पड.
काय नाग आहे नाग.
हर हर महादेव म्हणत नाही तू, काय नाही. हा चला चला बाहेर आता. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक विहीर बघायला मिळते, बांधी विहीर. जशी अनेक मंदिरांच्या बाजूला आपल्याला पाण्याचा काहीतरी स्रोत बघायला मिळतो, तसंच इथं पण आहे. बघूयात पाणी आहे का. आहे याच्यामध्ये थोडंसं पाणी बांधलेले आहे बघा. त्याच्यामध्ये आत मूर्ती बघू शकताय,
विष्णूची मूर्ती.
विष्णूची मूर्ती आहे पाण्याच्या आतमध्ये. आणि उकळतंय बघा, मासा आहे वाटतं I think. <laughs> मासा आहे I think आत. हम्म.
आतमध्ये शेषशायी भगवान विष्णू, लक्ष्मी, गणपती यांच्या मूर्ती आहेत. त्यावर अप्सरा आहेत. त्यास नांगरतास असे संबोधले जाते.
इथून आपल्याला मंदिराचं शिखर बघायला मिळेल. जेव्हा तलाव गच्च भरतो ना तेव्हा बऱ्यापैकी शिखर पाण्यात बुडलेलं असते. काय रे पोरं, हा कुठं आहे? घुबड बघताय? घुबड आहे घुबड. महादेव मंदिराच्या पाठीमागच जानबाईच मंदिर आहे. ही devapur गावची ग्रामदेवता, हिची उद्या यात्रा आहे, त्याची तयारी चालू आहे इथं I think.
Video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
चलो दर्शन घेऊन झालंय, चल चल. Off roading off roading.
येडा का? पाणीच पाहिजे होतं थोडस. तिसऱ्या गिअरवर आली माझी गाडी.
आरुष काटा दिसत का बघ, काटा आहे का बघ कुठं? नाही तर तुला लागत दिसत नाही मग नीट.
ही जी ट्रेल पडली आहे त्या ट्रेलवर काट नाही तर दुसरीकडे काट आहे.
हा काटा लय आहे तिथं.
त्याच्या साईडला गेलो तर पंक्चरच आहे. तिथं पडलेलं आठवतंय का?
इथं चिखलात आठवते, चांगलंच आठवतंय. शाळेला आम्ही हा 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 तिथं तळ भरलेलं तो आलतो मास पकडायला इथं.
सपारड्याला मासे पकडायला आलतो त्यावेळेस. <laughs>
चिखलात घसरून पडलो होतो मीच की पडलो होतो घसरून इथं. इथं पाणी होतं तेव्हा. इकडे साईडच्या डबक्यात मास पकडतो होतो. इथं भरपूर पाणी साठतं, गाळ काढलेला डबरा आहे. हा मासा असतात भरपूर या तळ्यात.
कोण
हा, मीच पडलो घसरून, ते नव्हतं पडला.
कोण ते चिखल होता,
हा का म्हणजे ती पण पडला पाहिजे काय परत?
चिखल होता सारखा.
चिखल होता रे, चिखल झालता लय. जायच मास पकडायला. अरे ब्रेक मारतय बघ कसं. टेकलं होतं की आता येऊन माग.
माझी गाडी खड्ड्यात निघत नाही रे पटकन.
अंबा <laughs> कसं वरडते आरुष काय?
एबीएस ला का काम देत नाही बरं का. असल्या फपुट्यात एबीएस बीएस काय चालत नाही.
काय काय?
मगरमच्छ
केलंय.
हा, मगरमच्छ भयानक. बर.
नदीत लय पाणी लय पाणी असतं काय?
नदीत होय असती, नदीत लय पाणी असत. मामाची बाग बघितली का तू? मामाची बाग आहे आंबे.
ते ते नाही ना, मागून यायला केलं नाही का बुलडोजर किती
हम्म. जेसीबी बुलडोजर कशाला बोलावं लागते? कशाला? मगरीला? आणि जेसीबी ला चावल्यावर? हा
ड्रायव्हरला तेव्हा आत कान पूर्ण गेला, आत पूर्ण आल्यावर मागच्या बघून त्याला दातानं कुचला नाही.
हा हा. हम्म.
ते आत किती येतं नाही.
आलोय, चला घरी आता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.